जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व धार पवार घराण्याची कुलदेवी गडकालिका माता हिला वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज धार पवार घराण्याची एक शाखा निंबाळकर राजघराणे याची माहिती प्रस्तुत करण्यासाठी इथं उपस्थित आहे. निंबाळकर हे मूळचे पवारच आणि धारवरून ज्या अनेक कुळाचे पवार, पवार कुळातील अनेक घराण्याचे पवार जसजसे महाराष्ट्राच्या दिशेने आणि दक्षिण दिशेने येऊ लागले, त्यापैकी सुप्याला साबुसिंग महाराज पवार यांनी तळ ठोकलेला होता आणि तिथंच त्यांनी मराठ्याचं एक ठाणं पुढे उभं केलं. ते निजामशाहीमध्ये सरदार होते आणि पुढे स्वराज्यामध्ये शिवाजी महाराजांचे सहकारी होते. त्याचबरोबर दुसरी एक शाखा इसवी सन 1270मध्ये निमराज पवार हे आपल्या फौज फाट्यांशी येऊन महाराष्ट्रातील फलटणजवळ शिखर शिंगणापूरच्या जंगलामध्ये त्यांनी तळ ठोकला आणि त्या भागामध्ये त्यांचं वास्तव्य त्यांच्या परिवाराचं आणि फौज फाट्याचं त्याच भागात होतं आणि त्यावरून पवाराचे ते निंबाळकर झाले. निंबळक गावावरून निंबाळकर झाले. पवार म्हणून आले, निंबळक न वसवलं आणि निंबळकवरून निंबाळकर असं नामकरण झालं. म्हणजे पवार घराण्याची ही शाखा निंबाळकर नावाने पुढे प्रसिद्धीस आली. अर्थात धार पवार घराण्याचं राज्य मध्य प्रदेश, माळवा, धारानगरी इथे 9व्या शतकापासून 13व्या शतकापर्यंत होतं. परंतु अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणापुढे अनेक राज्य कोलमडली आणि त्यात धार पवार घराण्याचं राज्य 13व्या शतकामध्ये संपुष्टात आल्यानंतर या घराण्यातील वीरपुरुष, या राजघराण्यातील शूरपुरुष, या राजघराण्यातील अनेक सरदार वेगवेगळ्या दिशेने महाराष्ट्राच्या दिशेने आणि दक्षिणेच्या दिशेने वाटचाल करू लागल्या. त्यापैकी निमराज पवार एक होते आणि अत्यंत पराक्रमी असलेलं हे घराणं इथं पवार नावाने जरी स्थायिक झालं तर पुढं निंबळकवरून त्यांना निंबाळकर असं संबोधू लागले. 11 वर्ष निमराज पवारांचं वास्तव्य आणि दबदबा आणि आधिपत्य या भागात होतं. अशा प्रकारे त्या निंबळक घराण्याची तिथं निंबाळकर म्हणून सुरुवात झाली. इसवी सन 1284मध्ये ते घराणं मोहम्मद तुघलकाचे सरदार म्हणून उदयास आलं आणि निमराज पवारांचा मुलगा जगदेवराव हा युद्धात मारला गेला आणि त्याचा मुलगा दुसरा निंबराज यांना त्यांची सरदारकी मिळाली. सरदारकी मिळाल्यानंतर फलटणची 84 गावाची जहागीर देऊन त्यांना नाईक निंबाळकर असा किताब देण्यात आला. मस्तकी मोर्चेल वापरण्याचा हक्क, राजे म्हणून मान्यता, अशा प्रकारे 27 पिढ्यांची निरंकुश सत्ता त्या फलटण घराण्याकडे नाईक निंबाळकर म्हणून होती. इसवी सन 1570 ते 1630 या काळामध्ये या घराण्यातील जगपालराव किंवा त्यांना वंगनोजी निंबाळकर असं म्हटलं जातं, हे गादीवर आले आणि यांचा दबदबा इतका होता की 12 वजिरांचा काळ वंगनोजी निंबाळकर असे लोक म्हणायचे. अर्थात हे घराणं उदयास आलं हे शिवपूर्व काळापूर्वी आणि शिवपूर्व काळापर्यंत ते वेगवेगळ्या शहांच्या पदरी सेवेत होते. अर्थात काही घराणी यातली पवार घराणी आदिलशाहीकडे, काही निजामशाहीकडे, अधिक तर निजामशाहीकडे आणि त्यानंतर काही पुढे आदिलशहाच्या पदरी आणि त्यानंतर स्वराज्य स्थापन झाल्यानंतर हे घराणं स्वराज्याच्या दिशेने वाटचाल केलेलं दिसून येतं. तर भोसले निंबाळकर यांचे संबंध कसे झाले? तर भोसले घराणं हे त्या काळामधलं प्रसिद्ध घराणं वेरूळ अजंठा भागामधलं आणि यातले बाबाजी भोसले यांना तिथली पाटीलकी मिळालेली होती. ते निजामशहाचे वतनदार म्हणून उदयास आले. त्यांची दोन्ही मुले पराक्रमी होती, मालोजी व विठोजी, आणि ते दरवर्षी शंभू महादेवाच्या म्हणजे शिखर शिंगणापूरच्या यात्रेला यायचे आणि त्यांचा मुक्काम वंगनोजी राजे निंबाळकर यांच्याकडे असायचा. दोन्ही मुलं कर्तबगार दिसली म्हणून वंगनोजी राजे निंबाळकर यांनी 1200 होनाची आसामी देऊन त्या दोघांनाही पदरी ठेवले आणि अशा प्रकारे त्या सरदार घराण्याचा उदय, भोसले सरदार घराण्याचा उदय निंबाळकर राजघराण्यात झाला आणि फलटण घराण्याचा विस्तार करण्याचं अति मोलाचं कार्य या दोघा बंधूंनी केलं, मालोजी आणि विठोजीने. त्यांच्या पराक्रमावर वंगनोजी राजे कायम खुश असायचे. पुढे आदिलशहा आणि जगपालराव म्हणजे वंगनोजी निंबाळकर यांच्यामध्ये युद्ध झालं सीमेवरून आणि त्या युद्धामध्ये मालोजी व विठोजी यांनी पराक्रमाची शर्त करून फलटणची कारकीर्द गाजवली आणि फलटणच्या कीर्तीमध्ये भरही घातली. यामध्ये आदिलशहाचा पराभव होऊन फलटणचे वंगनोजी नाईक निंबाळकर म्हणजे जगपालराव निंबाळकर यांना विजय मिळवून देण्यामध्ये मालोजी व विठोजीचा मोठा हात होता आणि त्यामुळे या दोघांच्यावरही निंबाळकर घराणं खुश होतं. पुढं ही कीर्ती निंबाळकरांची निजामशहाकडे निंबाळकरांच्या मार्फत आणि या युद्धामार्फत पसरलेली कीर्ती निजामशहाकडे भोसले घराण्याची गेली आणि भोसले घराण्याला त्यांनी आपल्याकडे सरदारकी दिली. म्हणजे मालोजी आणि विठोजी पुढे निजामशाहीमध्ये सरदार म्हणून उदयास आले आणि तरीसुद्धा निंबाळकर आणि भोसले घराणे यांचं सख्य कायमचंच राहिलं. जगपालराव निंबाळकर म्हणजे वग्नोजी निंबाळकर यांनी आपली बहीण मालोजी राजे निंबाळकर मालोजी राजांना भोसल्यांना दिली आणि अशा प्रकारे निंबाळकर भोसले घराणं हे नातेसंबंधात बांधलं गेलं. म्हणजे मालोजी राजाच्या पराक्रमावर खुश होऊन जगपालराव वग्नोजी निंबाळकरांनी त्यांच्याशी सख्य जोडलं आणि इथपासून निंबाळकर आणि भोसले घराणे हे नातेसंबंधात बांधलं गेलं. त्या अगोदर निंबाळकर आणि जाधवराव देवगिरीचे लखोजी जाधवराव म्हणजे जिजाबाईचे वडील हे प्रसिद्ध वतनदार होते निजामशाहीचे, त्यांच्याशी निंबाळकर घराण्याचं स्वैरसंबंध होता, सख्य होतं, नातेसंबंध होता. पुढे जगपालरावाच्या मध्यस्थीने शहाजी राजे आणि जिजाऊबाईसाहेब यांचा विवाह झाला. म्हणजे जगपालराव निंबाळकरांनी लखोजी जाधवरावांकडे मध्यस्थी करून शहाजीराजे पुढे उदयास आले आणि मालोजीराजे इंदापूरच्या लढाईमध्ये मारले गेल्यानंतर मालोजीराजांची जहागीर आणि सरदारकी निजामशहाने शहाजीराजे त्यावेळेला केवळ 10 वर्षाचं वय असताना दिली आणि जगपालरावांनी मध्यस्थी करून हा विवाह जमावला. म्हणजे ही तीन घराणी एकत्र आली, इतिहास प्रसिद्ध निंबाळकर म्हणजे पवार निंबाळकर, जाधवराव आणि भोसले, आणि अशा प्रकारे या तिन्ही घराण्याचा महाराष्ट्रभर दबदबा होता. ते कोणत्या शहाच्या पदरी होते ही बाब वेगळी, पण तरीसुद्धा त्यांचं अस्तित्व कायम होतं. इसवी सन 1631 जगपालरावाच्या निधनानंतर मुधोजी राजे निंबाळकर हे फलटणच्या गादीवर आले आणि त्यांचे पुत्र बजाजी राजे निंबाळकर हे आदिलशहाचे पुढे सरदार झाले. तर मुधोजी राजाची कन्या आणि बजाजी राजांची बहीण सईबाई यांचा विवाह पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी झाला. सईबाई असं त्यांचं नाव होतं. आणि त्याही पुढे या घराण्याचे पुन्हा पुन्हा स्वैरसंबंध होत गेले आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांची कन्या सखुबाई हिचा विवाह महादजीराजे निंबाळकर यांच्याशी झाला. अशा प्रकारे हे दोन्ही घराणी, तिन्ही घराणी एकमेकाच्या नात्यामध्ये बांधली गेली आणि ती यामुळे पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय झाला. शहाजीराजे आदिलशाहीमध्ये कर्तबगार सरसेनापती सेनापती म्हणून उदयास आले आणि दक्षिणेकडे पुढे जिंजीच्या तंजावरच्या भागामध्ये त्यांची एक गादी स्थापन झाली. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि त्या शिवनेरी किल्ल्यावर जिजाबाईंना ठेवण्यात आलेलं होतं त्या गरोदर असताना. त्यावेळेला या गडाचे किल्लेदार सुद्धा विश्वासराव, विजयराज विश्वासराव पवार हे होते आणि तेही शहाजीराजेंचे व्याही होते. म्हणजे ही घराणी पुन्हा पुन्हा एकमेकाच्या नात्यामध्ये बांधलेली. या घराण्यामध्ये अनेक कर्तबगार असे पुरुष जन्माला आले. स्वराज्यामध्ये त्यांनी बहुमोल कामगिरी केली. आपल्याला माहिती आहे की अफजल खान जेव्हा स्वराज्यावर चालून आला त्यावेळेला शिवाजी महाराज शरण यावे म्हणून, अर्थात खरं म्हणजे बजाजीराजे नाईक निंबाळकर हे आदिलशहाचे सरदार होते, परंतु शिवाजीराजांचं आणि त्यांचं सख्य आहे, नातेसंबंध आहे, नातं आहे, म्हणून त्यांनी बजाजी राजांना कैद केलं आणि ठार मारण्याची धमकी दिली की जेणेकरून शिवाजीराजे शरण येतील आणि आपल्या ताब्यात आल्यानंतर आपण त्यांना आदिलशहाच्या पुढे हजर करू किंवा ठार मारू अशा प्रकारचा खानाने डाव टाकला होता. पण शिवाजी महाराज चतुर होते. महाराजांनी नाईकजी पांढरे नावाच्या अफजल खानाच्या सरदाराला मध्यस्थी करून सांगितलं की काय पाहिजे ती रक्कम अफजल खानाला द्या आणि आमचे मेवणे बजाजी राजांची सुटका करा. आणि त्याप्रमाणे ती सुटका करण्यात आली. अफजल खानाला रक्कम देऊन बजाजी राजे मुक्त झाले. अशा प्रकारे या दोन्ही तिन्ही घराण्याचं सख्य एकमेकाशी होतं. जाधव घराण्यातील सुद्धा अनेक वीर पुरुष, शंभूसिंह जाधवराव, धनाजी जाधवराव, संताजी जाधवराव असे अनेक वीर स्वराज्यामध्ये सामील झाले. तसेच निंबाळकर घराण्यातीलही लोक पुढे स्वराज्यामध्ये सामील झाले आणि त्यामुळे स्वराज्य वाढीस लागण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना या सर्व घराण्यांची मदत झाली. सुप्याचे शिवाजी पवार किंवा तिथं असलेलं सुप्याच्या घराण्याचे सर्व वीर पुरुष हे छत्रपती शिवाजी महाराजापासून ते मराठशाहीच्या अंतापर्यंत सरदारकीवर होते. आणि याच सुप्याच्या घराण्याने म्हणजे धारच्या पवार घराण्याने पुन्हा 400 वर्षानंतर आपलं आधिपत्य धार आणि देवासमध्ये निर्माण केलं. सुभेदारीवर गेले आणि पुन्हा त्यांनी आपल्या पूर्वजांची गादी हस्तगत केली. परंतु फलटणला निंबाळकर घराणं म्हणून जे प्रसिद्ध घराणं राहिलं ते महाराष्ट्रामध्ये सगळीच काही पवार आले तसे माघारी गेले नाहीत. त्यातलं फलटणचं प्रसिद्ध निंबाळकर घराणं हे इथं स्थायिक झालं आणि त्यातील अनेक वीर पुरुषांनी स्वराज्याची सेवा केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मालोजी निंबाळकर, आनंदराव निंबाळकर, महाजी निंबाळकर, अमृतराव निंबाळकर, सिदोजी निंबाळकर असे अनेक एकाहून एक शूर निंबाळकर घराण्यातील वीर पुरुष सरदार होते आणि ज्यांनी विविध मोहिमामध्ये भाग घेऊन स्वराज्यामध्ये विजय मिळवून दिले. प्रसंगी काही यातले या लढायामध्ये मारलेही गेले. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि तारा राणीच्या काळामध्ये हनुमंतराव निंबाळकर, रंभाजी निंबाळकर, हैबतराव निंबाळकर अशा प्रकारचे वीरपुरुष निर्माण झाले, ज्यांनी स्वराज्य वाचवण्यासाठी पुढच्या काळामध्ये प्रयत्न केला. त्याचबरोबर पानिपतच्या युद्धामध्ये गोविंदराव निंबाळकर यांनी अतुल पराक्रम करून आपल्या देशासाठी आणि स्वराज्यासाठी देह ठेवला. अशा प्रकारचे एकाहून एक अनेक वीर पुरुष या निंबाळकर घराण्यामध्ये राहिले, होऊन गेले. अर्थात यानंतर या घराण्याच्या दोन शाखा मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे पाटीलकीवर स्थायिक झाल्या. अर्थात सुप्यावरून एक घराणं जे स्थलांतरित झालं पवार घराणं, ते न्हावऱ्यात आल्यानंतर कोरेकर पवार या नावाने प्रसिद्धीस आलं आणि इसवी सन म्हणजे छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये 1721मध्ये या घराण्याने सुप्याहून स्थलांतर केलं. ते न्हावरे गावामध्ये पुढे त्यांची तिथं पाटीलकी सुरू झाली. त्याचनंतर फलटणमधून हे घराणं बाहेर पडलं, ते वतनी घराणं म्हणून न्हावरेमध्ये आलं आणि न्हावरे तालुका शिरूर जिल्हा पुणे येथे इसवी सन 1734मध्ये निंबाळकर घराण्याचा पुन्हा उदय झाला इथे आणि ते घराणं पाटीलकीच्या वतनावरती इथं आलं. म्हणजे अशा प्रकारे पवार घराण्याच्या दोन शाखा मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे वतनी इनामदार म्हणून पाटील किंवा इथं कार्यरत झालेल्या आपल्या उत्तर मराठ्यांच्या काळामध्ये दिसून येतात. अशा प्रकारचं हे पराक्रमी घराणं आहे. निंबाळकर घराणं न्हावरेमध्ये कसं आलं आणि कुठून आलं आणि त्यांचा कुलवृत्तांत काय याची माहिती आपल्याला द्वितीय भागामध्ये पाहायला मिळेल. आजच्या भागामध्ये एवढंच सांगून मी माझ्या आजच्या व्याख्यानाला पूर्णविराम देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.